आजी तू सांग कसं कसं करायचं.
त्याच्यात थांब. तुला माहिती आहे ना. पाहिलं? आता सारे लागी वा शिवाय भंडारा वाय पाहिला.
व्हायला म्हटलं
त्या खंडोबाला इथं.
ही कोणती तळी आजी?
हा.
आजची कोणती तळी राहत?
तरी माझा सज्जन वा वागे
नाथ सिक्स्टी.
दोन फुल फुले.
हं? हं? आहे ना डबी, लय काळं होतं ती, आता सारं घासून काढलं.
लावू का?
थांब ना, तिला करून दे ना, ते काय करते तर.
आता मग
आता ते होईना चालू म्हणजे कसं आहे?
करा करा तुम्ही करा.
तू लाव तर सरी ना ते.
लावतो.
ती प्लेट घ्या की इकडं.
कोणची?
त्याच्यातच टाका ते खोबऱ्याच्या खाली.
त्यात कुठे जागा आहे टाकायला?
अभी मैं आज से नया बिजनेस स्टार्ट कर रही हूँ व्लॉगिंग का.
टाकणार आहे का पण?
येस.
सरळ बस.
ते होऊन तर दे ना अजून सुरू.
तू आहे ना आजी.
काय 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 लावायचं आता?
पेटली ना काडी, ती काडी.
आजी तुला लांब गेली ग, पुढं सरक ना.
हं? इथं ठेवायचे ना दिवे, हा देवाजवळ नीट सोयीला लावायची, एकाच तोंड तिकडे, एकाच तोंड तिकडे.
हं, करायचं.
हं. लाव रे, सुरू कर एकदा.
बोल खंडेराव महाराज की
जय.
नीट मांडी घाल.
येळकोट कोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
हर हर महादेव.
चिंतामण मोरया. नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा,
पायी तोडा, कमर कगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देव ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडराचा खडका, भंडाराचा भडका.
आरती
ए.
बोल भवानीचा.
ये कोट.
सोयीला जरा सोयीला टोपी काढ.
बोल खंडेराव महाराज.
थांब रे. ही थांब.
अरे अरे.
हे पालथी मांडी घालूनच बघ करू राहिले. हे करायचं मग बाद मध्ये ते ते काय करता हो?
सुरू सांग.
तुम्हाला कापून टाकलं तरी म्हणणार नाही.
काय?
मग दे ना बाहेर उधळून.
काय जी सांग ना काय.
देवळात उधळीत असते.
सांग ना.
पाया खाली आहे.
ए आजी सांग ना, सांग ना ग. ए आजी, आजी सांग ना ग.
हा दे
इतकी कशी शानी बाई. सांग ना ग. ए आजी, मी तुला कापून टाकलं तरी सांगणार नाही काऊन? एवढा काय हट्ट आहे मला सांग. सांग ना.
तू आहे तशी तू.
काय कशी सांग ना ग.
लावण लाई.
सांग ना प्लीज माझ्यासाठी.
हम्म.
सांग ना. काय बरं मग मग तो काहीच काम ऐकणार नाही. हम्म?
मग काय काम ऐकत तू?
बाप काहीच काम ऐकत नाही. सांग ना. नाही सांगत?
हम्म.
नक्की?
हम्म.
बघ बरं.
हम्म.